नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता भरपूर महिलांना हा आलेला नाही, तर त्या महिलांनी काय करणं गरजेचं आहे? कारण अकरा सप्टेंबरपासून ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचं वितरण हे चालू झालेलं होतं. भरपूर महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत, पण अद्यापही काही महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले नाही आहेत. तर त्यासाठी काय करणं गरजेचं आहे? तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला हप्ता आलेला आहे किंवा नाही, म्हणजे हे तुम्ही कशा पद्धतीने चेक करता हे त्या ठिकाणी पहा. कारण तुम्हाला मोबाईलवरती मॅसेज येतो, कधी कधी मॅसेज तो पडत नाही. तर त्यासाठी तुम्ही स्वतः बँकेत जाऊन त्या ठिकाणी आपल्या पासबुकवरती चेक करा तुम्हाला हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला आहे किंवा नाही. किंवा पोस्टामध्ये त्या ठिकाणी अकाउंट असेल तर त्या ठिकाणी मोबाईल नंबरवरती तुम्ही डायल करून, म्हणजे जो मोबाईल क्रमांक असतो त्यावरती मिस कॉल देऊन आपण आपला बॅलन्स त्या ठिकाणी चेक करू शकता. जर तुम्ही बँकेत जाऊनसुद्धा तरी तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा हप्ता हा आलेला नाही, म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेला नाही, तर एकतर तुम्ही कुटुंबातील जास्त व्यक्ती त्या ठिकाणी लाभ घेत आहात, दोन किंवा दोनपेक्षा जास्त लाभार्थी असाल, किंवा तुमच्या कुटुंबामध्ये चारचाकी गाडी असेल, किंवा तुम्ही I T R तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य त्या ठिकाणी I T R भरत असेल. जर तुमच्या कुटुंबातील सदस्य कुणी I T R भरत नसेल, फोर व्हीलर गाडी नसेल, किंवा एका रेशन कार्डवरती एकच लाभार्थी त्या ठिकाणी लाभ घेत असून तरीसुद्धा तुम्हाला जर त्या ठिकाणी हप्ता हा मिळालेला नसेल तर त्यानंतर काय करायचं? कारण अंगणवाडी सेविका या त्या ठिकाणी पडताळणी करत आहेत. काही ठिकाणी पडताळणी झालेली आहे, पण काही ठिकाणी पडताळणीसाठी कोणीही आलेलं नाही आहे. तर आता ऑनलाईन पद्धतीने तुम्ही फॉर्म भरलेला असेल, ॲपच्या माध्यमातून असेल किंवा ऑफलाईन पद्धतीने अंगणवाडी सेविकाकडे त्या ठिकाणी फॉर्म भरलेला असेल, तर आता तालुका स्तरावरती असेल किंवा जिल्हा स्तरावरती जे काही महिला व बालविकास विभागाचे जे काही अधिकारी काम करत असतात, प्रकल्प अधिकारी असतील, यांच्याशी तुम्हाला संपर्क त्या ठिकाणी करायचा आहे. कारण तुम्ही योजनेमध्ये त्या ठिकाणी पात्र आहात, पण त्या ठिकाणी तुम्हाला त्या योजने म्हणजे हप्ता त्या ठिकाणी तुम्हाला मिळालेला नाही आहे. म्हणजे तुम्ही कोण कशा पद्धतीने पात्र आहात, जी काही कागदपत्र तुमच्याकडे आहे ती कागदपत्र त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागातील जे काही कार्यालय आहे, जो विभाग आहे, त्या विभागामध्ये जे काम करणारे कर्मचारी आहेत, जे काही अधिकारी आहेत, त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही तुमचं रेशन कार्ड, आधार कार्ड ज्या गोष्टी त्यांना पाहिजेत त्या ठिकाणी दाखवून तुम्ही कशा पद्धतीने त्या ठिकाणी योजनेसाठी पात्र आहात त्यांना त्या ठिकाणी सांगू शकता. म्हणजे जो काही गावा गाव लेवलचा जो काही डाटा आहे तो तालुका स्तर, जिल्हा स्तरावरून त्या ठिकाणी शासनाकडे जात असतो. म्हणजे तुम्ही पात्र असाल तर तो डाटा त्या ठिकाणी ते शासनाकडे पाठवू शकतात आणि पुढील जे काही हप्ते आहेत ते त्या ठिकाणी तुम्हाला सुरळीतपणे त्या ठिकाणी तुमच्या अकाउंटवरती जमा होतील.
कारण ज्या सव्वीस लाखापेक्षा जास्त महिला त्या अपात्र आहेत, म्हणजे त्या पडताळणीमध्ये आहेत, त्यांची पडताळणी अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्यामार्फत चालू आहे. पण काही ठिकाणी ह्या पडताळणीला सुरुवातसुद्धा झालेली नाही आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकांना विचारलं तर त्यांना ते सांगतात का अजून आम्हाला पडताळणी करण्यास सांगितलेलं सुद्धा नाही आहे. म्हणजे काही ठिकाणी झालेली आहे, काही ठिकाणी बाकी आहे. तर यासाठी तुम्हाला महिला व बालविकास विभागामध्ये त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे. तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती तुम्ही त्या विभागात त्या ठिकाणी संपर्क केल्यानंतर तुम्हाला जे काही पुढील जो लाभ मिळणार आहे तो त्या ठिकाणी भेटण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला इझी त्या ठिकाणी पडेल. जी काही कागदपत्र आहे ती कागदपत्र त्या ठिकाणी सादर करून ते शासनाकडं तुमचा डाटा त्या ठिकाणी पाठवल्यानंतर तुम्ही या योजनेमध्ये पुन्हा एकदा पात्र त्या ठिकाणी होऊ शकता आणि जो काही महिन्याचा जो काही पंधराशे रुपयाचा लाभ आहे तो तुम्हाला पुढे चालू राहील. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.